नमस्कार आम्ही वर्धा नगर परिषद कार्यालयात आलो आहे आता नगर परिषदेचे महानगरपालिकेचे जिल्हा परिषद पंचायत समिती आणि ग्रामपंचायतचे इलेक्शन लागणार आहे सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईननुसार आणि आता अंतिम प्रारूप यादी याच्यावर आक्षेप घ्यासाठी वोटर जी यादी आहे त्याच्यावर आक्षेप घ्यायसाठी उद्याची तारीख आहे म्हणजे तेरा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस सायंकाळी सहा वाजेपर्यंत आक्षेप घ्यायचे आहे सहा वाजून पंधरा मिनिटपर्यंत तर वर्धेतल्या याद्या पाहिले हे सगळे संभावित उमेदवार आहे आपापल्या वार्डातून उभे राहायसाठी पण सगळ्या सत्यानाच घोळ आहे बॉर्डर बदलवल्यामुळे ठीक आहे तिकडले दुसऱ्या वार्डातले नाव इकडं इकडले वार्ड तिक इकडल्या लोकाचे नाव तिकडं एका एका, एका यादीमध्ये किती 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 नाव चारशे पाचशे साडेचारशे ते पाचशे पाचशे मतदान डायरेक्ट इकडले तिकडं टाकले आणि त्याच्यामुळे लोकायले मतदान देताना खूप प्रॉब्लेम होईल आणि पाच पाच हजार लोकांच्या मतदार याद्या एवढ्या फास्ट कशा चेक करता येईल अन सगळ्यात महत्वाची म्हणजे या सर्व लोकांना फोटोची यादी द्यायला पाहिजे पण याने ना फक्त नावाची यादी दिली आता एका एक आदमी के नाम पाच हजार आदमी के नाम लक्ष ध्यान मे लक्ष ध्यान मे लक्ष और किसी का चेहरे भी ध्यान मे लक्ष एक ही एक ही के नाम डबल डबल भी हो सकते हां तो है तो उसकी वजह से और पुलफेल का जो एरिया तथागत बुद्ध विहार वो जाकिर हुसैन कॉलोनी में और हनुमान नगर में दिखाए और यहाँ के वोट वहाँ पे शिफ्ट किए वहाँ के वोट यहाँ पे शिफ्ट किए पूरा गोधड़ होने वाला है चुनाव मेरे को ऐसा लग रहा है कि चुनाव की वजह से ये ये सब गोंधड़ो की वजह से मेरे को लग रहा है कि यहाँ पे बड़े बड़े अधिकारी सब मिलके ये लोग बेवकूफ बना दे चुतिया को तो डायरेक्ट डायरेक्ट इलेक्शन ना लेते हुए डायरेक्ट इनको घोषित कर दो जो पुराने थे उनको घोषित कर दो विषय खत्म हो जाता यहाँ पे लोगों को चुतिया बनाने का ये धंधा और गवर्नमेंट का पैसा खर्चा करने के लिए किसानों को तो उतर पैसे अगर देना ही है, तो, दे फिर, नहीं है तो फिर ये सब बेकार है ये होपलेस इलेक्शन यहाँ का जो भी इलेक्शन ऑफिसर है वो होपलेस मेरे को समझ आ रहा है सब दबाव के अंदर काम कर काम रहे हैं कर रहे हाँ। और दबाव के अंदर में यहाँ से कलेक्टर हो एस हो ओ हो सीओ हो सब यहाँ पे सब दबाव में काम कर रहे हैं और इसके वजह से यहाँ पे सब भूगल कारोबार चालू होने वाला है आणि आता वार्ड नंबर एकोणीस मध्ये आता सांगितलं त्यांनी वीस वार्ड नंबर मध्ये तिथं आताच आम्ही फोटो काढून आलो चार हजार आठशे वीस वोटर आहे बहुतेक आणि यादीवर बेचाळीसच आहे तिथचे बी सातशे वोटर गायब करून टाकले ठीक आहे सब... म्हणजे इथं दाखवलं आहे ठीक आहे वेगळी संख्या आणि ऍक्च्युअल मध्ये आहे वेगळी संख्या तर एवढ्याले सातशे सातशे वोटर कुठचे गायब केले आहे आणि जर असं करायचं असन तर तुम्ही पहिलेच इलेक्शन कोण निवडून येणार आहे हे तुम्ही सांगून द्या ना बाबा म्हणा काही अगावी इलेक्शन घेताना काही हा आणि डायरेक्ट सहाशे सहाशे सातशे सातशे लोक दुसऱ्या वार्डातले आणून दुसऱ्याच वार्डात टाकून राहिले मग बीएलओ न केलं का त्याच्यावर ठीक आहे हे जे अधिकारी आहे याचं इलेक्शन याचं काम आहे यानं भोपाल्या केल्या का ह्या माझा प्रश्न आहे आणि आता मी इथं अधिकाऱ्याला विचारलं ते सांगून राहिले की आम्ही विधानसभा दोन हजार पंचवीस तीस ठीक आहे यादी राज्य इलेक्शन आयोगानं ठीक आहे घेतलेली आहे अरे ज्या यादीवर दुनियाभराचे आक्षेप आहे विधानसभेच्या यादीमध्ये एवढा या घोय आहे का एका एका घरी सातशे सातशे वोटिंग आहे ठीक आहे एका माणसाची तीन तीन ठिकाणी नावं आहे आणि तुम्ही पुन्हा तेच यादी घेत आहे राज्य निवडणूक आयोगाची सेपरेट यादी असते सेपरेट बी एल ओ नेमून त्याची यादी तयार करावी लागते यायनं रेडीमेड यादी घेतली आणि तेच यादी पुन्हा कंटिन्यू ठेवली नवीन नावंसुद्धा नोंदून घेतली नाही ठीक आहे आता हा दहावा महिना आहे सातव्या महिन्यापर्यंत यानं इलेक्शनचे नावं नोंदून घेतली आहे त्याच्यानंतर लोकांनी काही नावं नोंदवायची असेल तर त्याच्यावर ठीक आहे आता हे बोलायलाही तयार नाही आहे अनेक लोक आहे ज्याचं मतदार यादीत अजूनही नाव नाही आहे आणि जे नवीन वोटर तयार झाले आहे ठीक आहे एखाद्याला नाव शिफ्ट करायचं आहे तर तेही होत नाही म्हणते काहून तर यायनं डायरेक्ट त्यावेळेसची जे यादी आहे विधानसभेची तेच यादी जाहीर केली आहे असं प्रत्येक मतदारसंघात झालं आहे येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती ग्रामपंचायत नगरपालिका आणि महानगरपालिकेत जे जे लोक उभे राही आहे उभे राहणार आहे त्यानं याच्यावर सगळ्यावर वाश ठेवा का ह्या मतदार याद्या कशा तयार केल्या आपल्या वार्डातले नाव बरोबर आहे का का दुसऱ्या वार्डात टाकले किंवा वार्डा तुम्हाला मतदान करणारे लोक हे दुसऱ्या वार्डात टाकू शकते आणि असा मुद्दा म्हणून खेल करू शकते असेही खेल केले आहे की वार्डाचे जे बॉर्डर आहे पहिले जे लोक उभे राहत होते त्याले मतदान करणारे लोक दुसऱ्या वार्डात चिपकून टाकले ठीक आहे ज्याच्यामुळे तो कॅन्डिडेट पडला पाहिजे हे जे धंदे या इलेक्शन कमिशन ऑफ महाराष्ट्रनं ठीक आहे केले तर हे चुकीचं आहे हे जर तुम्ही दबाव येऊन करत असाल तर इलेक्शन घेण्यात मतलब नाही तुमच्या मनानंच कारभार कराल तुम्हीच कॅन्डिडेट ठरवून द्या का कोण निवडून येणार आहे निवडणूक प्रक्रिया पारदर्शक झाली पाहिजे आक्षेपाची तारीख पुन्हा वाढून द्यायला पाहिजे तेरा तारीख आक्षेपाची आहे पण पाच पाच हजार लोक वोटिंग लोक कसे काउंट करण कसे पाहिन ठीक आहे आता घर टू घर जाऊन पाहा लागल का तूच होय का रे बा तूच होय का रे बा पाच हजार लोकांचे नाव कुठं लक्षात ठेवणार आहे कॅन्डिडेट आणि फोटोची यादीसुद्धा द्यायला तयार नाही फोटोची यादी देणं बंधनकारक आहे निवडणूक प्रक्रिया पारदर्शक घ्यायची आहे तर फोटोची यादी द्यायलाच पाहिजे जर फोटोची यादी देत नसन तर हे मात्र मग निवडणूक प्रक्रिया पारदर्शक घेण्याच्या विषयात नाही आहे हे सरही यायन ठरून टाकलाय का आम्ही म्हणून तशीच पूर्व दिशा आम्ही लोकागिकाचं काही ऐकू नये म्हणून आजचा ह्या व्हिडिओ आम्ही त्याच्यासाठी नगर परिषद मध्ये आलो होतो आणि हे सर्व लोक जवळपास उभे राहणार आहे तुमच्या वार्डात झालाय का स्वत नाव हे नाव आहे ठीक आहे यायच्या घरच्या सगळ्याचेच नाव आहे विधानसभेले आहे लोकसभेले आहे मग विधानसभेची यादीत नाव होतं मग आता कुठं गायब झालं यायचं नाव गायब आहे हे कागदपत्र घेऊन आले ठीक <laughs> आहे यायच नाव ना यादीत असे किती लोक गाय करून टाकले आता यायचं नाव एकाच माणसाचं नाव कसं यादीतून गायब होईल विधानसभेची यादी यादित तुम्ही इट इज घेतली म्हणता एका माणसाचं तुम्ही नाव कसं गाय केलं आपका कोई प्रॉब्लेम हा हे यायच्याच वाटत तुम्ही वीस नंबर अठरा नंबर अठरा नंबर अठरा नंबर एकोणीस पावणे दोनशे वोट इकडे आले आहे अठरा मध्ये आणि इच्छे गायब झाले सातशे गायब झाले चार हजार आठशे चा वाट होता पहिले प्रभाग आ, आता यादीमध्ये एकेचाळीसशे आहे दोन ढाईशागत बौद्ध विहार की अगर पावणे दोनशे वोट निकाली आहे तो वनचाळीस बसते ज्याने हजार वोट का घोल आहे अरे बाप सगळ्या धिंगाणा आहे त्याच्यामुळे आता कोणावर विश्वास ठेवावा या निवडणूक प्रक्रियेत हा सर्वात मोठा प्रश्न आहे सगळ्या लोकांनी तुम्ही कोणत्याही पक्षाचे राहात तुम्ही उभे राहत आहे तर तुम्ही मतदार याद्याकडं लक्ष द्या ठीक आहे आणि इलेक्शन झाल्यावर मग बोंबलू नका आणि राज्य निवडणूक आयोगाला माझी विनंती आहे का पुन्हा तीन चार दिवस ठीक आहे इलेक्शन याद्या चेक करण्यासाठी लोकांना वेळ द्यावा ठीक आहे एवढी मी विनंती करतो आणि थांबतो धन्यवाद जय हिंद जे महाराष्ट्र